नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जातं एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसे पुढील बाजार समिती बघा, अकोला या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार एकशे दहा रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी बघा जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. हिंगणा या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी जाते मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार चारशे वीस रुपये क्विंटल. यावल या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस आहे, जास्तीत दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. बार्शी टाकळी या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल.